Hallelujah, hallelujah. माझ्या येशुवांमधील प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज आपण अतिशय महत्त्वाचा असा आणि अनेकदा गैरसमज झालेला विषय आपण पाहणार आहोत आणि तो म्हणजे कायदा, नियमशास्त्र किंवा हिब्रूमध्ये तोरा. आणि येशुवांवरती विश्वास ठेवणाऱ्यांसाठी तो का महत्त्वाचा आहे हे आपण बघणार आहोत. <clears throat> खरं सांगायचं जर झालं तर बहुतेक ख्रिस्ती लोकांना तोरा म्हणजे काय हेच ठाऊक नाही. त्यामुळं आपण सदैव वाचतो किंवा ऐकतो ते आहे कायदा किंवा लॉ किंवा नियमशास्त्र. कारण आपल्या बायबलच्या भाषांतरात तोरा या शब्दाऐवजी बहुतेक ठिकाणी कायदा किंवा लॉ किंवा नियमशास्त्र हे शब्द वापरले गेले आहेत. म्हणून जेव्हा कायदा हा शब्द वाचतो तेव्हा आपल्याला वाटतं की तो म्हणजे जीवन, जुने नियम, एखादं ओझं ज्यापासून आपण मुक्त झालो आहोत. पण हे खरं आहे का? खरं म्हणजे जेव्हा बायबल ख <clears throat> कायदा म्हणतं किंवा नियमशास्त्र म्हणतं तेव्हा ते हिब्रू शब्द तोहरा, थोरा, पुन्हा एकदा म्हणतो तोरा याचा संदर्भ देतो. आणि तोरा म्हणजे फक्त कायदे नाहीत, तर ते देवाचं शिक्षण, देवाचं मार्गदर्शन, देवाच्या सूचना, जीवनासाठी दिलेली दिशा आहे. तर हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला जे आपल्या डोक्यात याआधी काही घातलेलं आहे, आपण ऐकलेलं आहे किंवा आपल्याला शिकवलं गेलं आहे, ते आपल्याला काढून टाकणं खूप महत्त्वाचं आहे. का की तोरा ही नियमांची यादी नाही आहे, तर त्या सूचना आहेत, देवाच्या सूचना. ख्रिस्ती जगात तोराबद्दल अनेक गैरसमज पसरले आहेत. बऱ्याच वेळा आपण ऐकतो तोरा म्हणजे जुना कायदा, आता तो संपला आहे, येशुआ आले <clears throat> म्हणून आपल्याला आज्ञा पाळायची गरज नाही, कायदा म्हणजे बंधन पण कृपा म्हणजे स्वातंत्र्य, तोरा फक्त यहुद्यांसाठी होता, आपल्यासाठी नाही.
हे सर्व गैरसमज आहेत आणि हे विचार वरवर योग्य वाटतात, पण देवाच्या वचनात असं कुठेही लिहिलेलं नाही. येशुआ स्वतः म्हणाले, मी कायदा आणि संदेष्ट्यांना रद्द करायला आलो नाही, तर पूर्ण करायला आलो आहे. मत्तय पाच सतरा. म्हणून आपल्याला इथं दिसतं अगदी क्लिअरली की <clears throat> येशुवांनी तोरा नष्ट केला नाही, रद्द केला नाही, तर त्याला पूर्णता दिली. आलं का लक्षात? <clears throat> त्याला अर्थ, त्याला जिवंत रूप येशुवांनी दिलं. <clears throat> तोरा हा शब्द हिब्रू आहे आणि ज्याचा अर्थ आहे शिक्षण किंवा दिशादर्शन किंवा मार्गदर्शन किंवा सूचना. ती फक्त कायद्यांची यादी नाही, तर देवाने आपल्या लोकांना दिलेलं प्रेमाचं शिक्षण आहे. तोरामध्ये देव शिकवतो की कसं जगायचं, कसं प्रेम करायचं आणि कसं पवित्र राहायचं. आणि तोरा ही मोशेने लिहिलेली पाच पुस्तके आहेत, जी बायबलमधली पहिली पाच पुस्तके, उत्पत्ती, निर निर्गमन, लेवीय, संख्या आणि व्यवस्था विवरण, ही पाच पुस्तके. ही पाच पुस्तके पायाभूत अशी पुस्तके आहेत आणि त्या पाच पुस्तकांचा मिळून तोरा झालेला आहे. आणि तो कसा तो आपण नंतर बघणारच आहोत. पण आता इथं मी तुम्हाला थोडक्यात या पाच पुस्तकांची हिब्रूमध्ये नावं सांगणार आणि त्यांचा अर्थ पण सांगतो. पहिलं जे पुस्तक आहे ते उत्पत्ती <clears throat> आणि हिब्रूमध्ये बेरेशीत आणि त्याचा अर्थ होतो सुरुवातीला. त्यानंतर दुसरं पुस्तक निर्गमन, त्याचं हिर हिब्रूमध्ये नाव शेमोट आणि त्याचा अर्थ होतो नावे. तिसरं पुस्तक लेवीय, हिब्रूमध्ये त्याला वायकरा म्हटलं जातं आणि त्याचा अर्थ होतो त्याने बोलावले. चौथं पुस्तक आहे संख्या, त्याचं हिब्रूमध्ये नाव आहे बामिदबार आणि त्याचा अर्थ होतो वाळवंटामध्ये. आणि पाचवं पुस्तक आहे व्यवस्थीकरण, त्याचं हिब्रूमध्ये नाव आहे देवारीम आणि त्याचा अर्थ होतो हे शब्द. या पाच पुस्तकांचं मिळून तोरा होतो आणि या पाच पुस्तकांमधून देवाने आपला स्वभाव दाखवला आहे.
त्याचा न्याय, त्याची दया, त्याची निष्ठा आणि त्याचं हृदय उघडून दाखवलं आहे. म्हणून ही पाच पुस्तकं ही पाच पुस्तकं पायाभूत अशी पुस्तकं आहेत. आणि त्यामुळे हिब्रू लोक, इस्रायली लोक, यहुदी लोक या पाच पुस्तकांना पायाभूत असं मानतात आणि खूप महत्त्वाचे असं मानतात. आणि ती आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि ती का ते आपण पुढं बघणारच आहोत. बऱ्याच लोकांना असं वाटतं <clears throat> की येशुआ आले आणि तोरा संपली, नियमशास्त्र संपलं. पण सत्य हे आहे की येशुआंनी स्वतः तोराप्रमाणे जीवन जगले. त्यांनी देवाच्या प्रत्येक आज्ञेचं पालन केलं आणि प्रेमात पूर्णत्व आणलं. आणि आणखी खोल सत्य जर म्हटलं, अतिशय खोल, येशुआ स्वतः देहधारी, तोहराचे देहधारी रूप आहेत. आणि हे वचनात तसं सांगितलंय. योहान न नवीन करारामध्ये, हा योहानचा एक चा एक आणि एकचा चौदा यामध्ये असं लिहिलंय, आरंभी वचन होते. आरंभी म्हणजे सुरुवातीला. आपण जस्ट ऐकलं की तोराच्या पहिल्या पुस्तकाचं नाव काय आहे? सुरुवात किंवा आरंभ. आणि बघा इथं काय म्हटलं गेलंय, आरंभी वचन होतं आणि ते वचन देहधारी झालं. आलं का लक्षात? काय म्हटलं वचन काय सांगतंय आपल्याला इथं? म्हणजे तोरा, देवाचं वचन देह धारण करून आपल्यामध्ये राहायला आलं. हे सरळ सरळ सांगितलं गेलं इथं योहानमध्ये. येशुआ म्हणजेच तोहराचं जिवंत रूप होय. जेव्हा आपण अभ्यास तोराचा अभ्यास करतो तेव्हा आपण खरं तर येशुआंच्या स्वभावाचा, त्यांच्या हृदयाचा अभ्यास करतो. आणि येशुआंनी खरं म्हणजे आपल्याला जगून दाखवलं की ते स्वतः कोण आहेत, काय आहेत. आलं का लक्षात? आणि येशुआंवरील विश्वास आपल्याला तारण देतो, पण तोहरा आपल्याला शिकवते की तारणानंतर कसं चालायचं, कसं जगायचं. तोरा म्हणजे देवाचं मार्गदर्शन आहे. जर आप जे आपल्याला सांगतं काय योग्य आहे, काय चुकीचं आहे, काय योग काय देवाला प्रिय आहे आणि काय देवाला अप्रिय आहे. तोरामध्ये जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा तुम्हाला आढळून येईल, ठिकठिकाणी देव असं म्हण सांगतो की मला हे अप्रिय आहे, मला हे प्रिय आहे.
आणि तसं सांगितलं गेलंय. त्यामुळं आपल्याला देवाचं हृदय ओळखण्यासाठी, देवाला काय आवडतं काय नाही आवडत हे बघण्यासाठी तोरा वाचणं, अभ्यास करणं आणि त्याप्रमाणे जीवन जगणं खूप महत्त्वाचं आहे. पौल म्हणतो, आपण विश्वासाने कायदा रद्द करतो काय? कायदा म्हणजे थोडक्यात रद्द, तोरा रद्द करतो काय? मुळीच नाही. आपण कायदा स्थिर ठेवतो. रोमांस रोमकरांस पत्र तीनच्या एकतीस मध्ये. म्हणजे कृपा आपल्याला स्वैर बनवत नाही, तर ती आपल्याला आज्ञाधारक बनवते आणि आज्ञाधारक लोकांनाच कृपा मिळते. आलं का लक्षात? तर कृपा आपल्याला मिळाली, पण ती कशासाठी? आज्ञाधारकतेसाठी. आणि म्हणूनच प्रत्येक येशूंवरील विश्वास ठेवणारा तोरासाठी अगदी उत्कट आणि जळजळीत असावा. स्तोत्रसंहिता एकशे एकोणावीसच्या सत्त्याण्णव मध्ये दावीद म्हणतो, हे परमेश्वरा, मला तुझी तोरा किती प्रिय आहे. हे झालं स्तोत्रसंहिता. पण नवीन करारात आणि नवीन करारात हेच दिसतं. प्रेषितांची कृत्ये एकवीसच्या वीस मध्ये असं लिहिलंय, पहा भाऊ, कित्येक हजार यहुदी लोकांनी विश्वास ठेवला आहे आणि ते सर्व कायद्यासाठी उत्कट आहेत. येशूंवरील विश्वासाने त्यांची तोरावरील उत्कटता कमी झाली नाही, उलट ती अधिक वाढली. तर हे सर्वांसाठी आहे, फक्त यहुद्यांसाठीच नाही तर आपल्यासाठी पण आहे. जेव्हा आपण विश्वास ठेवतो येशूंवरती, त्यांच्या वरील विश्वासाने आपली तोरासाठी उत्कटता वाढली पाहिजे आणि की जेणेकरून आपण तोराप्रमाणे जीवन जगू. आपलं तारण येशूंनी केलंय, आपल्याला जगायचं तोराप्रमाणे आहे. आणि आपण देवाच्या कृपेने तारण पावतो, आपल्या कर्मांनी नाही. पण कृपा म्हणजे देवाच्या आज्ञांचा अनादर नाही, तर त्या पाळण्याची नवीन शक्ती आहे. पवित्र आत्मा आपल्या अंतःकरणात राहतो आणि आपल्याला तोराप्रमाणे चालायला सामर्थ्य देतो. ही आज्ञाधारकता बंधन नाही, तर ती स्वतंत्र, ती स्वातंत्र्य आहे. हे बंधन नाही. तोरा म्हणजे बंधन नाही, स्वातंत्र्य आहे. कारण आपण आता प्रेमाने आज्ञा पाळतो, कारण आपण देवावर प्रेम करतो म्हणून देवाच्या आज्ञा पाळतो.
<clears throat> मित्रांनो, येशू येशुवांनी तोरा रद्द केली नाही केलेला नाही, तर त्यांनी तोराला पूर्णत्व दिलं आहे आणि आता तो आपल्या अंतःकरणात लिहिला आहे. जसं यिर्मया संदेष्टा म्हणतो, मी माझा कायदा त्यांच्या अंतःकरणात ठेवीन आणि त्यांच्या हृदयावर लिहीन. तोरा आजही देवाच्या <clears throat> लोकांसाठी मार्गदर्शन आहे, कारण ती आपल्याला प्रकाश देते आणि येशुवांकडे नेते. आणि आपण जस्ट वाचलं की यिर्मया संदेष्टा काय म्हणतो, मी माझा कायदा म्हणजे माझा तोरा त्यांच्या अंतःकरणात ठेवीन आणि त्यांच्या हृदयावर लिहीन. हा आहेत आपला नवीन करार. यिर्मया संदेष्टा या ठिकाणी जे सांगतोय आपल्याला की नवीन करारात काय करणार आहे देव, की त्यांचा तोरा आपल्या हृदयावर लिहिला जाणार आहे. आणि मित्रांनो, म्हणून मी तुम्हाला सांगतो, आज आपण देवाच्या वचनात वाढूया. चला येशुवांमध्ये चालूया आणि तोरासाठी उत्कट राहूया. आणि खूप महत्त्वाचं जे आत्ता आपण करत नाही, आता आपल्या इकडं ख्रिस्ती समाजात ही ही गोष्ट बंद झालेली आहे, ती म्हणजे तोरा वाचन. जेव्हा येशुआ आणि प्रेषित त्यांच्या काळामध्ये तोरा दरवर्षी वाचला जायचा, सुक्कोत पासून तर सुक्कोतपर्यंत. सुक्कोत म्हणजे मांडवाचा सण, आणि मांडवाच्या सणापासून तोरा वाचल्या वाचण्याची सुरुवात होते आणि ही पाच पुस्तके दरवर्षी मांडपाच्या सणापासून सुरुवात होऊन मांडपाच्या सणापर्यंत येऊन संपतात आणि परत नवीन सुरुवात केली जाते. तर अशाप्रमाणे दरवर्षी इस्रायली लोक, यहुदी लोक वाचतात. आणि येशुवांच्या काळामध्ये येशुवाचा पण तोच क्रम होता, प्रेषितांचा पण तोच क्रम होता.
जेव्हा तुम्ही नवीन करार वाचता तेव्हा तुम्हाला दिसतं की <clears throat> येशूवांचा क्रम काय होता. प्रत्येक शाब्बातला जाऊन ते तोरा वाचायचे आणि एक ठिकाणी ते त्यांनी वाच वाचलं पण आहे, वाचताना पण त्यांनी दाखवलं गेलेलं आहे. आणि पौलाचा पण तोच नियम होता, तोच क्रम होता आणि इतर प्रेषितांचा पण. आणि त्याचप्रमाणे शब्बातच्या दिवशी आपणही वाचूया तोरा. तर त्यांनी तोराचे चोपन्न असे विभाग केलेले आहेत की प्रत्येक शाब्बात म्हणजे शनिवारी, आणि हे पण खूप महत्त्वाचं आहे, ऐका, शाब्बात पण शाब्बात पण गेलेली नाही आहे, शाब्बात अजूनही चालू आहे. शाब्बात आणि म्हणजे शनिवार म्हणजे विश्रांती, जे देवाचं व <clears throat> देवाची एक सूचना आहे, देवाची एक आज्ञा आहे, ती खूप महत्त्वाची आहे. आणि प्रत्येक शाब्बातच्या दिवशी एक विभाग वाचला जातो, तो शिकवला जातो. आणि हे आपण जेव्हा नवीन करार वाचतो ते येशूवांनी आणि <clears throat> त्यांच्या प्रेषितांनी केलेलं आपण बघतो. तर आपणही हा प्रवास चालू करणार आहोत. तर माझं तुम्हाला सर्वांना आवाहन आहे, आणि आव्हान म्हटल्यापेक्षा एक विनम्र विनंती आहे की चला या. आम्ही तर आमच्या आमच्या मंडळीमध्ये हे सुरू पण केलेलं आहे. दरवर्षी आम्ही याप्रमाणे वाचतो आणि अभ्यास करतो. तर मी तुम्हाला पण आ विनम्र विनंती करतो, या आमच्याबरोबर जोडा, या आणि या प्रवासाला सुरुवात करा, जुडा इकडे येऊन. येशूवांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे आपण वाचूया, कारण हे अपेक्षित केलेलं होतं. प्रेषितांना माहिती होतं की मोशे सर्व ठिकाणी वाचला जातो सर्व जगात. नवीन करारात तसं लिहिलं पण आहे. <clears throat> तर मी या यूट्यूब चॅनलवरती यानंतर प्रत्येक हप्त्याचे जे विभाग आहेत ते अपलोड करणार आहे. तर माझी इच्छा आहे की तुम्ही वाचा आणि प्रत्येक विभागावरती थोडे थोडे, जास्त नाही पण अतिशय शॉर्ट असा व्हिडिओ पण टाकणार आहे की प्रत्येक विभाग काय सांगतो. आणि आपण जे आज दोन तीन गैरसमज आपण बघितले, पण जेव्हा आपण तोरा वाचू, अभ्यास करू, त्यावेळेस खूप सारे गैरसमज दूर होणार आहेत.
आणि ते फक्त देवाचं वचनच करू शकतं. हालेलुया. तर पुन्हा एकदा सर्वांना विनम्र विनंती आहे की या, जुडा आणि जसं येशुवांनी, जसं त्यांच्या प्रेषितांनी, जसं पौलांनी केलं त्याप्रमाणे दर शाब्बातला आपण थोडासा विभाग वाचूया आणि विश्रांती घेऊया आणि देवाचं वचन शिकून देवाच्या वचनाप्रमाणे चालायला शिकूया. देवाने ज्या काही सूचना, जे काही मार्गदर्शन दिलंय त्याप्रमाणे जगायला शिकूया आणि देवाचं हृदय जाणून घेऊया. हालेलुया. <clears throat> देव आपल्याला आशीर्वाद देवो आणि त्याचा शालोम म्हणजे त्याची शांती तुमच्या प्रत्येक पावलावर असो. शालोम आणि धन्यवाद.